पळाशी येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत महात्मा फुले पुण्यतिथी साजरी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळासी, केंद्र बनोटी येथे नुकताच शाळेत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे चौतीसावी पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमासाठी अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक अरुण पाटील होते. यांनी मार्गदर्शन करताना फुले दाम्पत्यांच्या अंतिम प्रसंग वर्णन करून विद्यार्थ्यांना भावनिक केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महात्मा फुले पुण्यतिथी यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या निमित्ताने चैतन्य कराडे, संजीवनी कराडे, वृंदावनी परदेशी, चित्रांगण माळी, प्रणाली जाधव, देवयानी पाचपुते, कोमल कराडे, जगदीश तायडे, साजिद सय्यद, मानव मोटे, जयेश मोटे या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक यशीनाथ जानगवडी यांनी केले. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना पदवीधर शिक्षिका निलिमा माळी यांनी महात्मा ज्योतिराव फुले व सावित्री माता फुले यांच्या जीवनातील खडतर प्रसंग आपल्या जीवनाला कशी कलाटणी देतो आणि त्यांच्याकडे बघून आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग दाखवतो असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जगदीश राठोड तसेच इतर शिक्षक वृंद आणि शाळेतील सर्व बालगोपालांनी प्रयत्न केले.